नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयुस्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आला हिवाळा बळ वाढवा. नुकताच आता हिवाळा सुरू झाला आहे, थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. सकाळी आणि संध्याकाळी छान गार वारं सुटतं आणि थंडी पण जाणवते. शरद ऋतू संपून Hemant ऋतू जो आहे तो सुरू झालेला आहे. तर शरद ऋतूची ऋतुचर्या जी आहे ती हळूहळू करत कमी करत आणायची आहे आणि Hemant ऋतूची जी ऋतुचर्या आहे ती हळूहळू वाढवत न्यायची आहे. असं जर केलं तर ऋतुसंधिकाली जे काही आपल्याला आजार होतात तर ते आजार होण्याचं प्रमाण जे आहे तर ते कमी होतं. म्हणून एका ऋतूची ऋतुचर्या हळूहळू कमी करत आणायची आणि दुसऱ्याची वाढवत न्यायची. हिवाळ्यामध्ये आपण बघतो की सगळीकडे गार वारं वाहत असतं, सगळे जलाशय पाण्याने छान भरलेले असतात आणि त्या जलाशयांवरनं वाहरा वाहणारं जे गार वारं असतं तर ते बाष्पयुक्त असतं. तर असं गार वारं जेव्हा वाहतं त्यावेळेला ते बाष्पयुक्त वारं अजूनच हवा जे आहे ते थंड करतं आणि त्या थंड हवेमुळे शरीरामध्ये कफ साचायला सुरुवात होते. त्यामुळे हिवाळा जो आहे तो कफ संचयाचा काळ आहे. तसंच या काळामध्ये त्वचेची रोमरंध्र जी आहे ती थंडीमुळे संकोच पावतात, त्यामुळे उष्णता जी आहे ती शरीरात साचायला सुरुवात होते. त्यामुळे एक प्रकारे शरीर जे आहे तर ते थंडीला प्रतिकार करायचा प्रयत्न करत असतं. ही अशी उष्णता शरीरात राहिल्यामुळे अग्नीला बळ मिळतं, अग्नीची प्रदीप्ती होते आणि तुमची पचनशक्ती जी आहे ती वाढते, तुमचं पचन सुधारतं, त्यामुळे तुम्हाला भूक पण खूप चांगली लागते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये जे आहे तर ती भूक आपली वाढत असते, ती निसर्गतःच वाढत असते. त्यामुळे या ऋतूमध्ये जे आहे तर ते आपण आपली ऋतुचर्या किंवा आपला दिनक्रम कसा ठेवावा, थंडीच्या दिवसात कसा आहार घ्यावा, काय करावं ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले म्हणजे अभ्यंग जे आहे तर ते केलं गेलं पाहिजे, कारण गार हवेमुळे थंडीमुळे त्वचा जी आहे ती रुक्ष पडत असते, ती फाटायला किंवा कोरडी पडल्यामुळे काय व्हायला तिथे खाज पण येते. त्यामुळे जर रोज तेल लावलं गेलं तर त्वचा जी आहे ती स्निग्ध राहते आणि फाट त्वचा फाटण्याचं प्रमाण जे आहे तर ते कमी येतं. मग तुम्ही अभ्यंग तेल लावा किंवा तीळ तेल जे आहे ते पण स्निग्ध असतं, ते लावलं तरी चालेल, पण रोज संपूर्ण शरीराला तेल जे आहे ते लावलं गेलं पाहिजे. अगदीच जमत नसेल तर आठवड्यातनं दोन वेळा लावलं तरी चालेल, पण तेल जे आहे तर ते जरूर लावावं. त्याचबरोबर उटणं जे आहे तर ते पण लावावं. त्यामुळे अभ्यंग उद्वर्तन हे रोज करायचं आहे जोपर्यंत हिवाळा आहे. तसंच केस जे आहेत तर ते थंडीमुळे रुक्ष पडतात, काही वेळेला कोंडा होतो, काही जणांचे केस गळायला लागतात, तर अशा वेळेला केसांना पण त्यांचं पोषण होण्यासाठी तेल लावणं आवश्यक आहे. केश तेल लावा किंवा नारळाचं जे घाण्याचं काढलेलं तेल असतं ते वापरलं तरी चालेल, पण केसांना पण रोज तेल लावलं गेलं पाहिजे. अगदीच जमत नाही तर निदान आठवड्यातनं दोन वेळेला तरी तेल हे लावायलाच हवं.
अग्नी जो आहे तर तो प्रदीप्त झाल्या कारणाने भूक चांगली लागते, त्यामुळे ह्या दिवसामध्ये ब्रेकफास्ट किंवा न्याहारी जी आहे तर ती केली गेली पाहिजे. विशेषतः लहान मुलं आणि तरुण जे आहे तर त्यांनी सकाळच्या वेळेला थोडं पौष्टिक काही खायला हरकत नाही. आणि ज्यांचं वय जे आहे तर ते पन्नाशीच्या पुढे आहेत किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी त्यांच्या भुकेच्या प्रमाणानुसार आहार ठेवावा. लहान मुलांना आणि तरुणांना जे आहे तर पौष्टिक लाडू, डिंकाचे लाडू, अळीवाचे लाडू, अळीवाची खीर, कणकेचे लाडू, उडीद घालून केलेल्या लाडू जे असतात किंवा मिक्स पिठांचे लाडू जे आहेत तर ते पण त्यांच्यासाठी चांगले असतात. सुकामेवा जो आहे तो या ऋतूमध्ये चांगला पचतो, त्यामुळे त्यांना सुकामेवा पण द्यावा. आणि ज्यांना बाहेर जायचं आहे किंवा ज्यांना भूक चांगली आहे तर त्यांनी ब्रेकफास्ट करायलाही काही हरकत नाही. ह्या ऋतूमध्ये कफ संचयाचं प्रमाण वाढलेलं असतं किंवा कफ साचायला सुरुवात झालेली असते, म्हणून व्यायाम जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. हिवाळ्यामध्ये तुम्ही जेव्हा व्यायाम करतात तर त्या कफाचं विलयन व्हायला किंवा क फाजील कफाची वाढ न होण्यासाठी मदत मिळते. म्हणून व्यायाम जो आहे तो तो रोज एक अर्धा तास तरी तुम्ही केला गेला पाहिजे. सगळ्यांनीच, लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनी व्यायाम करावा. तुम्हाला झेपेल तसा तुमच्या शक्तीच्या अर्ध प्रमाणामध्ये हा व्यायाम जो आहे तो तुम्ही केला गेला पाहिजे. मग त्यामध्ये सायकलिंग आहे, पळणं आहे, धावणं आहे. ज्यांना जमतं त्यांनी चालावं, पोहणं, सूर्यनमस्कार, योगासनं, तुम्हाला जो आवडेल तो व्यायाम करा, परंतु व्यायाम या ऋतूमध्ये जरूर करावा. त्यांनी एकतर स्नायू वापरले जातात आणि पौष्टिक आहार घेतल्यानंतर स्नायूंचं बळ पण वाढतं, ताकद तुमची चांगली राहते. या ऋतूमध्ये ज्या वेळेला आम्ही नेहमी सांगत असतो पचायला जड पदार्थ, मिठाया, दूध, दुधाचे पदार्थ हे इतर वेळेला आम्ही टाळायला सांगतो किंवा मांसाहारही बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये टाळायला सांगतो. तर ह्या ऋतूमध्ये तुमची पचनशक्ती चांगली असल्या कारणाने तुम्ही पचायला थोडेसे स्निग्ध पदार्थ आहेत किंवा मिठाया आहेत, तळलेले पदार्थ आहेत ते मधून मधून खाऊ शकतात. मांसाहारी लोक जे आहेत ते मांसाहाराचंही या ऋतूमध्ये सेवन करू शकतात. या ऋतूमध्ये फळं आणि भाज्या खूप जास्त प्रमाणामध्ये येतात, तर या ऋतूतल्या सगळ्या हिरव्या पालेभाज्या सुद्धा आठवड्यातनं दोनदा, उसळी दोनदा करायला हरकत नाही. इतर फळभाज्या ज्या येतात त्याही हे दोन सोडून इतर दिवशी करायला हरकत नाही. त्यामुळे भरपूर भाज्या, कोशिंबिरी या ऋतूमध्ये कराव्यात. गहू आणि उडदाचं सेवन पण या ऋतूमध्ये करावं, कारण ते पुष्टी देणारं आहे आणि ते पचतं. बाजरीसारखं धान्य जे आहे तर ते उष्ण असतं, ऊर्जा निर्माण करणारं असतं, त्यामुळे बाजरीचं सेवन पण या हिवाळ्यामध्ये करायला काही हरकत नाही. मात्र बाजरीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी तुम्ही खाणार असाल तर त्यावर तूप लावून ती खाल्ली गेली पाहिजे, कारण ते थोडंसं कोरडं अन्न आहे. तूप लावल्यानंतर त्याचा कोरडेपणा निघून जातो.
पौष्टिक आहाराबरोबरच आपण तेलबियांचा समावेश पण आपल्या आहारामध्ये करू शकतो. तेलबिया ज्या असतात त्या स्निग्ध असतात, त्यामुळे गार वाऱ्यामुळे शरीराला जो स्निग्ध गुण आपल्याला वाढवायचा असतो तर तो या तेलबियांच्या सेवनाने वाढायला मदत मिळते. तीळ, कारळ, जवस यासारख्या बिया ज्या आहेत त्या चटणी स्वरूपामध्ये किंवा त्यांच्या पद पासून जे वेगवेगळे पदार्थ करतात तसे तुम्ही केलेत तरी काही हरकत नाही. गरमागरम सूप आहे, सार आहे किंवा मसाले जे आहेत तर मसाल्यांचा वापर माफक प्रमाणामध्ये या ऋतूमध्ये तुम्ही करू शकता, कारण मसाल्यांमुळे कफ जो आहे तर तो नियंत्रित व्हायला मदत मिळते आणि ते उष्ण असतात, त्यामुळे शरीराची उष्णता टिकवण्यालाही ते मदत करतात. म्हणून या ऋतूमध्ये मसाल्यांचा समावेश जो आहे तो तुमच्या आहारामध्ये जरूर असू द्यावा. बाहेर गार हवा असते, त्यामुळे घरातलं वातावरण जे आहे तर ते तुम्ही उबदार ठेवायला हवं. मग तुम्ही फरशी जी आहे ती गार पडू नये म्हणून त्याच्यावर कार्पेट टाकू शकतात किंवा सतरंजी अंथरून ठेवू शकतात. पडदे जे आहेत ते लाल जाड पडदे जे आहेत तर ते तुम्ही लावू शकतात, त्यामुळे गार वारं जे आहे तर ते शरीर घरामध्ये यायला प्रतिबंध होऊ शकतो. तुम्ही घराच्या बाहेर पडणार असाल आणि वाऱ्याच्या वेळेला किंवा एकदम सकाळी थंडीच्या वेळेला बाहेर पडणार असाल तर कानटोपी किंवा मफलर जे आहे तर त्या जरूर वापरा. शाल आणि स्वेटर वापरून तुम्ही तुमचं शरीर जे आहे ते उबदार ठेवू शकता. रसायन सेवन जे आहे तर ते ह्या ऋतूमध्ये नक्की करावं. वैद्यांच्या सल्ल्याने जी वेगवेगळी रसायनं जे आहेत तर कुष्मांड अवलेह, च्यवनप्राश, रसायनवटी, अगस्तीप्राश यासारखी वेगवेगळी रसायनं येतात की जे तुमच्या शरीराची प्रतिकार क्षमता वाढवतात, तुमच्या शरीराचं बल वाढवतात किंवा शतावरीसारखा कल्प आहे तर तुमच्या वैद्यांच्या सहाय्य सल्ल्याने तुमच्या वयाला आणि तुमच्या प्रकृतीला उपकारक ठरेल असा कुठल्या तरी रसायनाचं सेवन जरूर करा. ऊन पडत असतं बाहेर तर सकाळचं कोवळं ऊन जे आहे तर ते घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे थंडी तर कमी होतेच, परंतु व्हिटॅमिन डी जे आहे तर ते तुम्हाला नैसर्गिकरित्या मिळतं किंवा तुमचं शरीर जे आहे तर ते तयार करतं. त्यामुळे सकाळच्या कोवळ्या उन्हात बसणं आणि त्याचं सेवन करणं हे पण या ऋतूमध्ये जरूर करावं. मधुर रसाचं प्राबल्य हिवाळ्यामध्ये निसर्गतः असतं. औषधी वनस्पती पण वीर्यवान असतात, त्यामुळे रसायन या काळात सेवन करायला सांगितलेलं आहे. आणि मधुर रसाचं प्राबल्य जे आहे, मधुर रस जो आहे तो पुष्टी करणारा, बल देणारा असा आहे, त्यामुळे मधुर रसाचे पदार्थ किंवा ओव्हरऑल सृष्टीतले जे पदार्थ या ऋतूमध्ये सेवन केले तर आपल्याला बल प्राप्त होतं. तर अशा तऱ्हेने पौष्टिक पदार्थ खाऊन, व्यायाम करून, अभ्यंग उद्वर्तन करून जर तुम्ही हिवाळ्याची ऋतुचर्या व्यवस्थित पाळली तर तुमचं बल जे आहे तर ते नक्की वाढेल, प्रतिकार क्षमता वाढेल की ज्याचा तुम्हाला वर्षभर उपयोग होऊ शकतो. तेव्हा चांगले पौष्टिक पदार्थ खा, हिवाळ्यामध्ये बल वाढवा आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर जरूर करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर पुढच्या वेळेला जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तर तो तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. नमस्कार.